Vidarbha news चॅनलचे प्रबंध संपादक श्री umesh lote यांचा नुकताच वाढदिवस साजरा झाला. त्यात lote यांना शहरातील नामवंतासह सामाजिक, राजकीय आणि मित्रपरिवारांनी भरभरून सदिच्छा दिल्या. यातच साईनगर येथील श्री आर्ट कलावर्ग कला निर्मितीचे संचालक आणि प्रसिद्ध चित्रकार प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी सुद्धा विदर्भ न्यूज कार्यालयात येऊन umesh lote यांना शुभेच्छा दिल्या. नागठाणे यांनी आपल्या कलेतून साकारलेले umesh lote यांचे चित्र त्यांना भेट दिले. umesh lote यांचे हुबेहूब दिसणारे चित्र नागठाणे यांनी रेखाटले. त्यांच्या या कलेला पाहून lote यांनी त्यांचे आभार आणि मनभरून कौतुक केले.
श्री आर्ट कलावर्ग कला निर्मिती वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये आपल्या amravati तल्याच नव्हे तर संपूर्ण Vidarbha तल्या सगळ्या कलाकारांना एकत्रित घेऊन अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचविण्याचं जे कार्य करते आहे त्या श्री आर्ट कलावर्ग कला निर्मितीला सुद्धा माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण असंच काम हे सतत करत राहावं हीच प्राध्यापक सारंग नागठाणे यांच्याकडून अपेक्षा. धन्यवाद.
त्यांच्या भावी आयुष्यात आणखी कलेमध्ये भरारी घ्यावी अशी शुभेच्छा नागठाणे यांना दिली. या कार्यक्रमाला पॉवर ऑफ मीडियाचे राज्य संघटक संदीप बाजड, कलावर्गाच्या रितिका जायदे, मुक्ता लकडे, राही lote, ऋषिकेश वाघमारे उपस्थित होते.
मी प्राध्यापक सारंग नागठाणे, श्री आर्ट कलावर्ग कला निर्मितीचे संचालक. माझ्यातर्फे व माझ्या पूर्ण टीमतर्फे, माझ्या विद्यार्थ्यांतर्फे श्री umesh lote सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सर, तुम्ही जसे या फोटोमध्ये आहेत तसे हसत आणि खेळत सदैव राहा अशीच इच्छा आहे आमची. आणि तुम्हाला वाढदिवसा परत एकदा खूप शुभेच्छा देतो.
Vidarbha news bureau, Amravati.